जळगावमध्ये रेल्वेचा एक मोठा अपघात घडल्याची धक्कादायक बातमी समोर येते. जळगावमध्ये रेल्वेने काही प्रवाशांना उडवल्याची घटना समोर येते. मिळालेल्या माहितीनुसार पुष्पक एक्सप्रेसमध्ये प्रवास करणाऱ्या काही प्रवाशांनी ट्रेनमध्ये आग लागली अशा अफवेवरती विश्वास ठेवून भीतीने ट्रेनमधून खाली उड्या मारल्या. मात्र याच वेळी समोरून येणाऱ्या बंगळुरू एक्सप्रेसने या प्रवाशांना उडवलं. या घटनेबाबत प्रत्यक्षदर्शी प्रवासी संदीप जाधव यांनी माध्यमांना नेमकी काय माहिती दिली आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. प्रवासी संदीप जाधव यांनी सांगितलं त्याप्रमाणे pushpak express जळगाववरून आली होती. तेवढ्यात कुणीतरी असं म्हणालं की आग लागली आहे. आग लागली म्हटल्यावर लोकांनी भीतीने ट्रेनमधून उड्या मारायला सुरुवात केली. दरम्यान समोरून बंगळुरूहून येणारी दुसरी गाडी होती आणि त्या गाडीखाली लोक चिरडले गेले. किती लोक चिरडले गेले हे माहीत नाही, मात्र ब्रेक दाबल्यावर ज्या ठिणग्या उडाल्या त्यामुळे स्लीपर डब्यातल्या लोकांनी उड्या मारल्या होत्या. परांडा स्टेशनच्या अलीकडे हा अपघात झाला. किती लोक जखमी झालेत किंवा किती लोक दगावलेत याबाबत अद्याप अधिकृत माहिती समजू शकलेली नाहीये. मात्र समाज माध्यमांवर या अपघातानंतरचे रेल्वे ट्रॅकवर पडलेल्या मृतदेहांचे अनेक व्हिडिओ व्हायरल सुद्धा होत आहेत. परांडा स्टेशन हे या ठिकाणाहून 7 ते 8 किलोमीटर अंतरावर आहे. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी या घटनेबाबत माहिती देताना असं सांगितलं की 5 ते 6 प्रवासी आहेत ज्यांना दुसऱ्या रेल्वेने उडवलंय. या दुर्घटनेच्या ठिकाणी मदत आणि बचाव कार्य सुरू झालेलं आहे. 7 ते 8 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समजतीये. जखमींना आम्ही तातडीने ग्रामीण रुग्णालयासह एकूण 3 रुग्णालयांमध्ये दाखल करत आहोत. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. दरम्यान नेमकी ही घटना काय घडली त्यावरही आपण एक नजर टाकूया. जळगावहून pushpak express निघाली होती. ती जेव्हा परांडा या स्थानकाजवळ आली त्यावेळी ब्रेक दाबल्यानंतर घर्षण झालं आणि काही ठिणग्या उडाल्या. या पाहून एका प्रवाशाने ट्रेनला आग लागली, आग लागली असं सांगण्यास सुरुवात केली. त्यामुळे रेल्वेतील 35 ते 40 प्रवाशांनी ट्रेनमधून उड्या मारल्या. मात्र त्याच वेळी दुसऱ्या बाजूने येणाऱ्या बंगळुरू एक्सप्रेसने या प्रवाशांना चिरडलं. या अपघातात 7 ते 8 प्रवासी ठार झाले असावेत असा प्राथमिक अंदाज आहे. एकाच डब्यातील लोकांनी उड्या मारल्याचंही या प्रत्यक्षदर्शींनी एबीपी माझाशी बोलताना सांगितलेलं आहे. दरम्यान जळगावमधील RPF जवान, रेल्वे पोलीस, रेल्वेचे अधिकारी या घटनास्थळी दाखल झालेले आहेत. रेल्वे प्रशासन आता घटनास्थळी पोहोचलं असून घटनेचा पंचनामा व मदत कार्य सुरू करण्यात आलंय. तर जळगावच्या खासदार स्मिता वाघ या सुद्धा घटनास्थळी रवाना झाल्या असून त्यांनीही प्रशासनातील अधिकाऱ्यांशी फोनवरून संपर्क साधत त्यांना सुद्धा याबाबत मदतीचे निर्देश दिलेले आहेत. दरम्यान या प्रकरणी गुलाबराव पाटील यांनी सुद्धा माध्यमांशी बोलत असताना असं म्हटलंय, परांडा गावाजवळ ही घटना घडली. रेल्वे रूळ ओलांडताना ही दुर्घटना घडल्याचं काही लोकांचं म्हणणं आहे. तर काही लोकांचं असंही म्हणणं आहे की आग लागल्याच्या अफवेने लोकांनी उड्या मारल्यात. 15 ते 20 मिनिटात प्रांत अधिकारी आणि कलेक्टर घटनास्थळी पोहोचतील. घटनास्थळी पोहोचायला जळगावहून अर्धा तास लागतो, पण जोपर्यंत इथं कोणी जाणार नाही तोपर्यंत हे लक्षात येणार नाही, अशी प्रतिक्रिया गुलाबराव पाटील यांनी TV9शी बोलताना दिली आहे. जळगावमधील या घटनेचे सर्व अपडेट्स आम्ही वेळोवेळी आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. ते जाणून घेण्यासाठी loksatta.com या साईटला आणि लोकसत्ताच्या YouTube चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.